न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याच्या प्रकरणाने shrirampur शहराच्या राजकीय वातावरणात जोरदार खळबळ उडाली असून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांच्या विरोधात अखेर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजप, शिवप्रहार, शिवसेना इत्यादी संघटनांनी या प्रकरणाचा तीव्र विरोध करत कारवाईची मागणी केली होती. मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार करण ससाने यांच्या प्रचारासाठी वॉर्ड क्रमांक दोन मधील सभेत भाषण करताना सचिन गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप आहे. या वक्तव्यामुळे काही नागरिकांमध्ये संतापाची प्रतिक्रिया उमटली होती. शिवप्रहारचे शहराध्यक्ष चंद्रशेखर आगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी याला विरोध दर्शवित गुजर यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली होती. या वादाचा परिणाम म्हणून या झालेल्या घटनेत चंद्रशेखर आगे यांनी सचिन गुजर यांच्यावर हात उगारल्याचा प्रकार घडला. या मारहाण प्रकरणी आगे आणि इतरांवर गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी कारवाई केली होती. मात्र महाराजांचा अवमान करणाऱ्यांवर कारवाई होत नसल्याची भावना शिवप्रेमी आणि अनेक संघटनांमध्ये व्यक्त होत होती. याच पार्श्वभूमीवर ऋषिकेश सरोदे या तरुणाने shrirampur शहर police स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून सचिन गुजर यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे त्रेपन्न दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. गुजर यांनी राजकीय हेतूने आणि विशिष्ट समाज समूहाला खुश करण्याच्या उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करत इतर धर्मीयांच्या मनात द्वेष भावना निर्माण होईल असे विधान केले, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे आहे, असे या फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेनंतर शिवप्रेमी, हिंदुत्ववादी संघटना यांच्याकडून सचिन गुजर यांना तातडीने अटक करण्यात यावी अशी मागणी होत आहे. सोशल मीडिया, स्थानिक राजकीय वर्तुळात या प्रकरणावर जोरदार चर्चा सुरू असून शहरातील वातावरण तापले आहे. राजकीयदृष्ट्या संवेदनशील प्रसंग असून श्रीरामपुरात नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या असताना हा प्रकार घडल्याने राजकीय तापमान आणखी वाढले आहे. प्रचार सभातील वक्तव्यावरून होणारे आरोप प्रत्यारोप आणि त्यातून निर्माण होणारे गुन्हेगारी प्रकरण यामुळे संपूर्ण शहराचे लक्ष या प्रकरणावर खिळले आहे. पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू असून या प्रकरणात आणखी काय कारवाई होणार, आरोपींना कधी अटक होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. न्यूज सुपर वन साठी राहुल रणधीर, shrirampur.